नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतोय Marathi Update या चॅनलवरून. तुमच्यासाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाकडून उर्वरित एक हेक्टर अनुदानाची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे दोन ते तीन एकर त्याच्यापेक्षा जास्त जमीन आहे त्यांच्या खात्यात राज्य शासनाने काही दिवसापूर्वी दोन हेक्टरची अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा केली होती. बराच काळ शेतकरी वाट पाहत होते की उर्वरित एक हेक्टरची रक्कम माझ्या खात्यात केव्हा येणार. याच प्रश्नाचे आज निश्चित उत्तर मिळाले आहे. सकाळपासून उर्वरित एक हेक्टर नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यास अधिकृतपणे सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांना पाच हजार, सहा हजार, आठ हजार किंवा त्यांच्या नुकसानाच्या टक्केवारीनुसार रक्कम जमा झाली आहे. पण लक्षात ठेवा, सगळ्यांच्या खात्यात एकाच दिवशी पैसे येत नाहीत. प्रक्रिया सतत चालू आहे. अनुदान टप्प्याटप्प्याने येत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार असते, मला मेसेजच आला नाही. होय, कारण बँकेची सिस्टम लोडमध्ये असते. मेसेज आला नाही तरी थेट बँकेत जाऊन खाते तपासा. यू पी आय बँक ॲपने बॅलन्स तपासू शकता. मेसेज नाही याचा अर्थ पैसे आले नाही असा होत नाही. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार आजपासून ते चार दिवसापर्यंत उर्वरित एक हेक्टरच्या रकमेची मोठ्या प्रमाणात नोंदणी केली जाणार आहे. म्हणजेच आज आले नाही तर उद्या, परवा किंवा पुढील काही दिवसात नक्कीच जमा होईल. सर्व पेंडिंग प्रकरणे जलद गतीने निकाली काढली जात आहेत. तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर लगेच काढून घ्या. फार्मर I D pending असेल तर तलाठी कार्यालयात जाऊन व्ही के नंबर घ्या. तो नंबर घेऊन सी एस सी केंद्रात के वाय सी करा. ही के वाय सी प्रक्रिया मोबाईलवर होत नाही हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला उर्वरित एक हेक्टरचे अनुदान आले असेल तर कृपया कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही माहिती मिळेल. आजची सर्वात मोठी गुड न्यूज म्हणजे दोन हेक्टरचे पैसे मिळालेल्या शेतकऱ्याच्या खात्यात आता उर्वरित एक हेक्टरची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. रब्बी अनुदानाबद्दल महत्त्वाचे अपडेट. ज्यांच्या खात्यात रब्बी दोन हेक्टरचे अनुदान वीस हजार किंवा त्यापेक्षा कमी जास्त टक्केवारीनुसार जमा झाले आहे त्यांना अजून एक हेक्टरचे अनुदान येणे बाकी आहे. रब्बी अनुदानाची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. प्रमाणे ही रक्कमही लवकर रिलीज होणार आहे. जशी जशी येईल तशी Marathi Update चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. शेतकरी विचारतात, माझं काही आलं नाही, माझं काय? काळजी करू नका, सरकारने स्पष्ट सांगितले आहे. अतिवृष्टी अनुदान, रब्बी अनुदान, उर्वरित एक हेक्टरची रक्कम तुमच्या खात्याची नक्की तपासणी करा. असे झाला नाही काही काळजी करू नका, अनुदान येतच आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचेल. आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मला मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.